नमस्कार, मी वैशाली, Vaishali MadhurBhoj Recipe तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला पाच प्रकारच्या सुक्या भाज्या कशा बनवायच्या ते सांगणार आहे. तर बऱ्याच वेळेस आपल्याला सुक्या भाज्या पटकन आठवत नाही, तर इथे मी तुम्हाला खूप सोप्या अशा ह्या भाज्या बनवून दाखवणार आहे. लहान मुलांचा टिफिन असो किंवा ऑफिसचा टिफिन असो, तर तुम्ही ह्या पाच प्रकारच्या सुक्या भाज्या बनवून देऊ शकता. अगदी सोप्या आहेत आणि झटकीपट अशा ह्या बनवून तयार होतात. चला मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज Vaishali MadhurBhoj Recipe या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
तर पहिली रेसिपी आहे ती म्हणजे आपली कोबी फ्राय. तर इथे मी ही गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई आपली चांगली तापली आहे. यामध्ये मी एक पळी तेल घालतीये. आता तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये मी थोडीशी जिरे घालतीये, थोडीशी मोहरी आणि यामध्ये मी थोडासा लसूण घालतीये. तर हा लसूण मी आज थोडासा बारीक क्रश करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालूयात. तर या लसणामुळे आपल्या कोबीला खूप छान अशी चव येते. तर इथे आपला लसूण छान असा लालसर रंगावर झालेला आहे, म्हणजे छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण एक मीडियम साईजचा कांदा तो मी असा बारीक कापून घेतलेला आहे, तो यामध्ये घालूयात. आणि कांदा देखील आपल्याला छान सोनेरी रंगावर चांगला परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा आपल्या कांद्याला देखील चांगला सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये मी एक हिरवी मिरची त्याला मी अशी कट करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी थोडासा कढीपत्ता यामध्ये घालतीये आणि यालाही व्यवस्थित चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये मी एक मीडियम साईजचा टमाटर घेतलेला आहे, ते यामध्ये घालूयात. आता या टमाटरला देखील आपल्याला चांगलं सॉफ्ट होईपर्यंत चांगलं परतून घेऊया. तर या ठिकाणी बघा आपलं टमाटर देखील छान सॉफ्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. त्यासाठी इथे मी हे अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालतीये, अर्धा चमचा लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालायचं आहे, जसं तुम्हाला लाल तिखट लागते त्या पद्धतीने घालायचे. थोडीशी हळद घालूयात आणि अर्धा चमचा धने पावडर घालतीये आणि हे मसाले चांगले यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे मी हा कोबी घेतलेला आहे आणि याला बारीक चिरून घेतला आहे, तर यामध्ये आपण हा घालूयात. तर कोबीला मी असं छान बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा कोबी देखील आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी कमी वेळामध्ये ही भाजी तयार होते. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि याला देखील चांगलं हलवून घ्यायचे आपल्याला. तर यामध्ये सुरुवातीला लसणाच्या पाकळ्या घालायच्या, म्हणजे कोबीचा उगरटपणा जो आहे तो येत नाही आणि खायलाही खूप चवदार लागते ही भाजी.
आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर एक झाकण लावून घेऊया आणि याला पाच ते सहा मिनिटांमध्ये छान शिजून घ्यायचे, म्हणजे वाफेवर छान शिजले जाते ही भाजी. तर इथे गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता बघा वाफेवर शिजल्यामुळे याला मस्त असं पाणी सुटलेलं होतं. तर अगदी छान अशी ही भाजी झालेली आहे. तर इथे बघू शकता मस्त आपली कोबी फ्राय इथं बनवून तयार आहे. तर ही वाफेवर शिजली जाते, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर इथे गॅस बंद करून घेऊया. आता यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि याला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचे. तर अगदी अशी पटकन तयार होती ही भाजी. तर मस्त आपली ही गरमागरम कोबी फ्राय इथं बनवून तयार आहे. तर दुसरी रेसिपी आहे ती म्हणजे फ्लावरची भाजी. तर इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण तेल घालूयात. तर यामध्ये मी दीड पळी तेल घालतीये. आता यामध्ये आपण थोडीशी जिरे घालूयात, थोडीशी मोहरी. आता यामध्ये आपण एक मीडियम साईजचा कांदा घेतलाय, तो असा बारीक चिरून घेतलाय मी, तोही यामध्ये टाकून घेऊया. आता हा कांदा आपल्याला यामध्ये चांगला सोनेरी रंगावर चांगला परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण याचे एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी ह्या सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या फक्त आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. तर या ठिकाणी बघा आपला कांदा देखील छान सोनेरी रंगावर झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता यामध्ये घालूयात आणि यालाही चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे, तोही यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता या टमाट्याला आपण चांगलं सॉफ्ट होईपर्यंत चांगलं परतून घेऊया, म्हणजे चांगलं हलवून घ्यायचं आहे. तर ही भाजी देखील खायला खूप टेस्टी लागते. मी थोडीशी फ्लावरची भाजी वेगळ्या पद्धतीने करून दाखवतीये. नेहमी नेहमी तीच तीच भाजी खाऊन कंटाळा येतो. तर या ठिकाणी बघा आपला टोमॅटो देखील छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये मी पाऊण चमचा यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालतीये. आता ही आलं लसणाची पेस्ट देखील यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण ह्या हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत ते यामध्ये घालूयात. आता हिरव्या मिरच्याचं वाटण यामध्ये सगळं टाकून घेऊयात आणि यालाही देखील चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्या हिरव्या मिरच्याचं वाटण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये मी थोडीशी हळद घालतीये आणि हिलाही व्यवस्थित चांगलं परतून घेऊया, म्हणजे चांगलं हलवून घ्यायचंय आपल्याला.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. आता यामध्ये आपण हा फ्लावर टाकून घेऊया. तर फ्लावरला मी कट करून पाण्यामध्ये ठेवला होता. तर हा फ्लावर मी अर्धा पाव फ्लावर घेतला होता आणि यालाही व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचा आहे. तर ही भाजी बनवत असताना यामध्ये जराही पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही. तर ही भाजी आपल्याला तेलातच छान शिजवून घ्यायची आहे. तशी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने ही फ्लावरची भाजी इथं करून दाखवली आहे. तर खायला खूप जबरदस्त लागते. तर इथे आपला हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यावर आपण ही बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि यालाही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यावर एक झाकण लावून घेऊया आणि याला चार ते पाच मिनिट चांगलं शिजून घ्यायचं आहे. तर इथे गॅस लो फ्लेमच ठेवलेला आहे. तर अधूनमधून याला चेक करून घ्यायचं आपल्याला. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता, वाव, खूपच छान आपली इथे भाजी तयार झालेली आहे. तर बघा, या भाजीला अजिबात पाण्याचा वापर न करता मस्त इथे मी तेलामध्येच ही भाजी फ्राय करून घेतलेली आहे. तर ही भाजी खायला खूपच अशी टेस्टी लागते. आता इथे गॅस बंद करून घेऊया. ठिकाणी बघू शकता आपला फ्लावर देखील छान शिजलाय. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, सहज तुटत आहे, म्हणजे छान शिजलेला आहे. तर आपली इथे गरमागरम आपली ही भाजी बनवून तयार आहे. खूपच जबरदस्त अशी तयार झालेली आहे. तर तिसरी रेसिपी आहे ती म्हणजे भेंडीची भाजी. तर इथे आपली कढई गरम झालेली आहे. यामध्ये आपण तेल घालूयात. तर यामध्ये मी एक पळी तेल घालतीये. तेल चांगलं गरम झाले, यामध्ये थोडेसे जिरे घालूयात, थोडीशी मोहरी घालायची आहे. आता यामध्ये आपण कांदा घालायचा आहे. तर इथे मी हा उभा चिरून घेतला आहे कांदा आणि हा कांदा आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे सोनेरी रंगावर चांगला परतून घेऊया. कांदा शिजतोय तोपर्यंत आपण याचं एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मूठभर अशी कोथिंबीर घालायची. तर हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा आपला कांदा देखील छान परतून झालेला आहे, म्हणजे सोनेरी रंगावर आलेला आहे. आता आपण यामध्ये असं वाटण तयार करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालूयात. यामध्ये असं घालायचं आहे. जर तुम्हाला हिरव्या मिरच्याचं आवडत नसेल तर लाल तिखट जरी घातलं तरीही चालतं. आता याला व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता हिरवी मिरची चांगली यामध्ये चांगली परतून घेतलेली आहे, चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण ही भेंडी घालायची आहे. तर इथे मी ही पाव किलो भेंडी घेतलेली आहे आणि हिला अशी बारीक बारीक कट करून घेतलेली आहे, म्हणजे कापून घेतलेला आहे या पद्धतीने. आता ही सगळी यामध्ये टाकून घेऊया.
आता ही भेंडी आता यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे चांगली हलवून घ्यायची आपल्याला. आता यामध्ये थोडीशी हळद घालायची आपल्याला, खूप जास्तीची हळद घालायची नाही, नाहीतर भेंडीला खूप असा उग्रट वास येतो. आणि हे व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊया आपण. आता या मिक्सरमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, साधारण पाऊण वाटी असं पाणी आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आपल्याला. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आपण. आपल्याला खूप जास्तीचं पाणी टाकायचं नाही, थोडंच पाणी टाकायचं, म्हणजे ही भेंडी यामध्ये छान शिजली जाते आणि खायला खूप चवदार लागतात. ही साधी सोपी भाजी आहे. तर इथे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. तर यामध्ये वरून मीठ टाकायचं नाही, कारण हिरव्या मिरच्या वाटत असताना त्यामध्येच आपण मीठ टाकलेलं आहे, तर वरून मीठ टाकायची गरज नाही. आता इथे गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे आणि यावर एक झाकण लावून ही भेंडी आपल्याला तीन ते चार मिनिटांमध्ये चांगली शिजवून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता, वाव, मस्त आपली इथे भेंडीची भाजी बनवून तयार आहे. अगदी छान झाली आहे आपली भेंडी. शिजली का नाही चेक करून घेऊया. तर या ठिकाणी बघा, अगदी सहज अशी भेंडी तुटत आहे. तर मस्त आपली इथे भेंडीची भाजी बनवून तयार आहे. आता इथे गॅस बंद करून घेऊया. तर तयार आहे आपली मस्त गरमागरम भेंडीची सुकी भाजी. चौथी रेसिपी आहे ती म्हणजे वांग्याची भाजी. तर इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये मी दीड पळी तेल घालतीये. आता यामध्ये मी थोडेसे जिरे घालतीये, थोडीशी मोहरी. आता यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा तो मी असं बारीक चिरून घेतलाय आणि कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण थोडीशी आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि ही आलं लसणाची पेस्ट देखील यामध्ये चांगली मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये मी थोडासा कढीपत्ता घालतीये आणि हाही यामध्ये व्यवस्थित चांगला परतून घेऊया. आता यामध्ये मी मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, ते यामध्ये घालूयात आणि हे बी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी थोडीशी हळद घालतीये, एक चमचा कांदा लसूण मसाला घालूयात, अर्धा चमचा लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालायचं आहे, अर्धा चमचा धने पावडर घालूयात, अर्धा चमचा काळा मसाला घालूयात आणि हे व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊया. तर हे मसाले छान या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचेत आपल्याला, म्हणजे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण हे वांगे घालूया. तर इथे मी हे चार मीडियम साईजचे वांगे घेतलेले आहेत आणि त्याला असं छोट्या छोट्या आकारामध्ये कट करून घेतलंय आणि हे वांगे यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये आपण एक चमचा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर याच्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. ते यामध्ये टाकून घेऊया आणि हेही व्यव-, याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडंच घालायचं आहे, खूप जास्तीचं घालायचं नाही, कारण की आपण ही भाजी सुकी करणार आहोत. जर तुम्हाला सुकी भाजी आवडत नसेल तर तुम्ही पातळ भाजी देखील बनवू शकता. म्हणजे तुम्हाला ग्रेव्ही जसं पातळ किंवा घट्ट हवे त्या पद्धतीने घालायचं आहे पाणी. तर इथे मी हे पाऊण ग्लास यामध्ये पाणी घातलेलं आहे. फक्त आपल्याला हे वांगे यामध्ये छान शिजतात. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि यावरही बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. पाणी घातल्यानंतर गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आहे, म्हणजे भाजीला छान अशी उकळी येते. तर या ठिकाणी बघा भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे आणि यावर एक झाकण लावून ही भाजी आपल्याला चार ते पाच मिनिटांमध्ये छान शिजून घ्यायची आहे. म्हणजे आपले वांगे देखील छान शिजतात यामध्ये. चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता, वाव, आपल्या भाजीला मस्त रंग आला आहे आणि खूपच जबरदस्त अशी भाजी बनवून तयार आहे. आता इथे गॅस बंद करून घेऊया. तर आपले वांगे देखील खूप छान असे शिजलेले आहेत. तर या ठिकाणी बघू शकता मस्त सहज मॅश होत आहेत, म्हणजे खूप छान असे शिजलेले आहेत. तर या ठिकाणी बघू शकता मस्त आपली ही गरमागरम सुकी वांग्याची भाजी इथं बनवून तयार आहे. खूपच सुंदर अशी झालेली आहे. तर पाचवी रेसिपी आहे ती म्हणजे बटाट्याची भाजी. तर इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये आपण तेल घालूयात. तर यामध्ये मी एक पळी तेल घालतेय. आता तेल चांगलं गरम झालंय. आता यामध्ये आपण थोडेसे जिरे घालूयात, थोडीशी मोहरी घालायची आणि इथे दोन लसणाच्या पाकळ्या त्या मी अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत, त्या मी यामध्ये घालायचं आहे. तर लसणाच्या फ्लेवरमुळे खूप जबरदस्त अशी टेस्ट येते. आता यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि यामध्ये लगेच आपण हे बटाटे घालायचे आहे. तर इथे मी हे दोन बटाटे घेतलेले आहे आणि हे बटाटे आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. या तेलामध्ये बटाट्याची वरची साल काढून घेतलेत आणि याला असं छोट्या छोट्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहे. तुम्ही या, या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने मी हे बारीक कापून घेतलेलं आहे. आणि हे बटाटे आपल्याला कमी गॅसवरच दोन ते तीन मिनिट चांगले परतून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटे चांगले परतून घेतल्यानंतर या ठिकाणी बघू शकता आपल्या बटाट्याचा रंग थोडासा बदलत आलेला आहे. म्हणजे हे बटाटे किंचित शिजलेले आहेत, खूप जास्तीचे असे शिजलेले नाही आहेत. तर अशाच आपल्याला बटाटे यामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत. आता इथे छान आपले फ्राय करून झालेले आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. आता यावर मी थोडीशी हळद घालतीये, अर्धा चमचा लाल तिखट घालायचे आपल्याला, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालायचं आहे. थोडंसं धने पावडर घालायचे, थोडंसं धने पावडर घालायचं आपल्याला. थोडासा कांदा लसूण मसाला घालूयात आणि इथे चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला. आणि हे व्यवस्थित आता यामध्ये मिक्स करून घेऊया आपण. आता इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यावर आपण एक झाकण लावून हे बटाटे आपल्याला तीन ते चार मिनिट चांगले शिजवून घ्यायचे आहेत. तर अधूनमधून आपण याला हलवून घ्यायचं आहे. तर तीन ते चार मिनिटांनंतर पाहू शकता, वाव, मस्त आपली इथे भाजी बनवून तयार आहे. हे बघा, आता इथे गॅस बंद करून घेतेय. तर या ठिकाणी बघू शकता आपले बटाटे देखील छान शिजलेले आहेत. बघा, सहज मॅश होत आहेत यामध्ये, हे बघा. आणि खूप सुंदर अशी ही बटाट्याची भाजी बनवून तयार होती. आता यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तर बघा खूप छान अशी, तर कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये, यामध्ये मी कुठलाही कांदा टोमॅटो वगैरे टाकलेला नाही, तरी सुद्धा ही भाजी खूप सुंदर अशी लागते. तर तयार आहे आपली मस्त अशी सुकी बटाट्याची भाजी.
तर कशा वाटल्या तुम्हाला ह्या पाच प्रकारच्या सुक्या भाज्या? तर अगदी सोप्या आहेत, तर अगदी कमी वेळामध्ये ह्या भाज्या बनवून तयार होतात. तर तुम्ही कुठलीही पातळ भाजी बनवली असेल तर तोंडी लावण्यासाठी तुम्ही ह्या सुक्या भाज्या बनवू शकता. तर बघा किती छान अशा ह्या रेसिपी आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एक छान रेसिपी बरोबर. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.